जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज सासवड पुणे येथे श्री दत्त जयंतीनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या सासवड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरच्या सीममध्ये नेमकं काय घडले, नेमकं कशामुळे बकासूरचा पराभव झाला ते. तर मित्रांनो, आजच्या सासवड मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवम हिंदकेसरी बकासूरची व वडकीच्या बैजाची गाडी ही सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 5मध्ये लागली होती. मित्रांनो, बकासूरच्या सेमीमध्ये तास क्रमांक 6मधून सर्जा व कर्जतच्या पुष्पाची गाडी देखील लागली होती. त्यामुळे लढत पाहायला मिळणार यात काही शंकाच नव्हती. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व वडकीचा बैजा सेमीला पाहण्यासाठी खालती गेले. कालांतराने सेमीचा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व वडकीच्या बैजाची सुट्टी खूप सुंदररित्या झाली. आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व वडकीचा बैजा खूप सुंदररित्या पळवते. मित्रांनो, या सेमी क्रमांक 4मध्ये बकासूर विरुद्ध सर्जा काटाकीर लढत चालू होती. मात्र शेवटच्या क्षणाला आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या सर्जाच्या व कर्जतच्या पुष्पाच्या गाडीला जबरदस्तरित्या गॅस लागला आणि त्यामुळेच थोडक्यासाठी बकासूरची व बैजाची या सेमी क्रमांक 4मध्ये हार झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण ही लढत भावाभावामध्ये होती. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा छोटा भाऊ सर्जा जिंकला आहे, त्यामुळे काहीच हरकत नाही. खेळ म्हटला की हे सर्व प्रकार घडत असतात. तर मित्रांनो, विजेत्या गाडी मालकाचे व चालकाचे खूप सारे अभिनंदन. तर मित्रांनो, नक्कीच आपल्या सर्वांचा लाडका बकासूर येत्या मैदानामध्ये कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.